सर्वांना नमस्कार. चला तर पाहूया राऊत गोट फार्ममध्ये विक्रीसाठी असलेल्या जातीवंत उस्मानाबादी शंभर शेळ्याचा नवीन लॉट. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे, हे पहा. जातीवंत उस्मानाबादी टॉप क्वालिटी शंभर शेळ्यांचा हा नवीन लॉट आहे. शेळ्यांची क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकता आपण. वॅक्सिनेशन, डिवॉर्मिंग झालेल्या आहे. एकदम निरोगी ठणठणीत शेळ्या आहेत सर्व. दोन दात, चार दात, सहा दात झालेल्या शेळ्या आहेत पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या. काही गाभण आहेत, काही व्यायला जवळ आलेल्या आहेत, काही खाली आहेत. आपल्याला हव्या तशा पसंत पडेल ती शेळी, पसंत पडेल तेवढे नग आपण खरेदी करू शकता. तसेच योजनेसाठी कोणाला शंभर, दोनशे, पाचशे नग हवे असतील तरी मिळून जातील. बुकिंग केल्यानंतर योग्य दरात आपल्याला शेळ्या भेटून जातील. राऊत गोट फार्म, जिंतूर, परभणी जिल्हा. मोबाईल नंबर आहे पंच्याऐंशी तीस चौसष्ट झिरो चार त्रेसष्ट. तर या नंबरवर संपर्क करा मित्रांनो, कोणाला खरेदी करायचं असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत वगैरे फोनवर सांगितली जाईल. शेळ्यांचं वजन आहे सरासरी तीस ते चाळीस किलोच्या आसपास. एकदम जातीवंत उस्मानाबादी टॉप क्वालिटी.